काही लोकसभेआधी आणखी एखादा पक्ष सत्तेत सहभागी होऊ शकतो.
आमची आमची पाच वर्ष तर राजकीय भूकंप बघण्यातच गेली, त्याच्यामुळे कुठला राजकीय भूकंप होणार आहे याच्यावर मी आत्ता काही भाष्य करू शकत नाही.
अंगणवाडी सेविकांचा संप गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. काय सरकार तोडगा काढणार आहे?
नाही, खरं तर मार्च दोन हजार तेवीसमध्येच महायुतीच्या सरकारच्याच कालावधीमध्ये वीस टक्के मानधनवाढ ही अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना मिळालेली आहे. त्यांचे अनेक प्रश्न आपण ह्या गेल्या चार पाच महिन्यामध्ये सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग मिनी अंगणवाडीचं जवळपास तेरा हजारहून अधिक मिनी अंगणवाड्यांचं आपण मूळ अंगणवाडीमध्ये रूपांतर केलेलं आहे. त्यातून ज्या मदतनीस आहेत यांचं आता अंगणवाडी सेविकामध्ये त्यांची पदोन्नती होणार आहे आणि नवीन तेरा हजार मदतनीसच्या जागा आपल्याकडे त्याच्याने निर्माण झालेल्या आहेत. या निर्णयामुळे सतरा हजारपेक्षा जास्ती आपण मदतनीस या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये आपण जम्बो भरती केलेली आहे. त्यांच्या इन्शुरन्सचा प्रीमियम हे शासन भरणार आहे. त्यांच्या पेन्शनची योजना आम्ही शासनाकडे प्रस्तावित करत आहोत. त्याचबरोबर त्यांना इतर सवलती, स्मार्टफोन आपण या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये पुढच्या तीन महिन्याच्या कालावधीच्या आत आपण त्यांना उपलब्ध करून देणार आहोत. त्यामुळे त्यांचे वेगवेगळे प्रश्न हे आपण सोडवत आहोत. काही विषय असे असतात की ज्याला सोडवण्यासाठी फक्त विभागापर्यंत ते मर्यादित नसतात, त्याला शासन असेल, केंद्र शासन असेल, काही धोरणात्मक बाबी असतात, काही त्या ठिकाणी केंद्रशासित बाबी असतात, त्याच्यामुळे त्याला थोडा कालावधी लागतो. मी तर सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना आवाहन केलेलं आहे, त्यांना विनंती केलेली आहे की जवळपास सतरा लाखपेक्षा अधिक बालकांना आणि गरोदर मातांना आपल्या या विभागाच्या माध्यमातून पोषण दिलं जातं, त्यांना प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे लाभ दिला जातो. त्यामुळे लवकरात लवकर त्यांनी त्यांच्या कामावर रुजू व्हावं. त्यांच्या मागण्यांच्या संदर्भामध्ये विभाग आणि सरकार सकारात्मक आहे.
रोहित पवार.